मी आलो आहे मुंबईला. मुंबईमध्ये आझाद मैदानावर कुणबी समाजाचा एल्गार मोर्चा आहे आणि त्यासाठी आपण आलो आहे. आपल्या कोकणातून असेल किंवा पूर्ण maharashtra मधून इथे कुणबी समाज एकवटला आहे आणि इथे पाहत आहे पूर्णपणे जो आझाद मैदान आहे भरलेला आहे मित्रांनो. आणि इथे आता मोर्चा चालूच आहे. आता हा आजचा दिवसभर मोर्चा चालू असणार आहे आणि नंतर ह्या मोर्चामध्ये काही असे आपल्या इकडे असणाऱ्या परंपरा, लोककला ह्याचं सादरीकरण सुद्धा होत आहे. आणि त्याचबरोबर आपण जो जी आर काढला आहे शासनाने त्याचा निषेध करतोय आणि त्याचमार्फत सर्व तुम्हाला डिटेल्स सांगत जातोय. आणि आजच्या ह्या एक्सप्लोअर करूया थोडक्यात काय विषय आणि कुणबी समाज आज काय एकवटला आहे तर याबद्दल जाणून घ्या. चला मित्रांनो.
गोमू तुला देव कोणाच्या घरी गो, तुला देव कोणाच्या घरी गो, गोमू तुला देव कोणाच्या घरी, अरे गोमू तुला देव कोणाच्या घरी गो, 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 अरे गोमू तुला देव कोणाच्या घरी गो, गोमू तुला देव कोणाच्या घरी गो. म्हणू नका, करू नका, म्हणू नका, करू नका. या टरबूजाचा
धनाचं साठण आमचा वाटा कुठं आहे हो, सवलती धनाचं साठण आमचा वाटा कुठं आहे हो.
कुणबी तेली धनगर माळी वाटा कुठं आहे हो,
कुणबी तेली धनगर माळी वाटा कुठं आहे हो, सवलती धनाचं साठण आमचा वाटा कुठं आहे हो, सवलती धनाचं साठण आमचा वाटा कुठं आहे हो.
धन्यवाद
धन्यवाद धन्यवाद शाहीर. यानंतर कुणबी महिला मंडळ अध्यक्षा सौ दीपिकाताई आगळे, कुणबी महिला मंडळ मध्यवर्ती कुणबी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ दीपिकाताई आगळे या ठिकाणी संबोधित करते.
शासन अण्णा हजारे करणार. दुसरी महत्वाची गोष्ट, भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशी टाच मारलेली आहे ना की OBC चं आरक्षण कोणी छिनून घेऊ शकणार नाही, कारण की संविधानाची चौकट बदलली जाऊ शकत नाही. आरक्षण हे मूलभूत अधिकारातून आलेलं आहे. त्याच्यामुळे डॉक्टर आंबेडकर जोपर्यंत या maharashtra म्हणजे गावाला जाण्याचं एसटीचं आरक्षण नव्हे, तर हे आमच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी, पुन्हा समाजाच्या राजकीय भविष्यासाठी आरक्षण भारतीय संविधानाने आपल्याला दिलेलं आहे. परंतु मला हेच सांगायचंय की आजपर्यंत आमचा समाज शिकलेला नव्हता, संविधान माहीत नव्हतं, पण आज आम्ही शिकलो सवरलो. तर आज कुणबी समाजातर्फे आणि OBC ची प्रतिनिधी म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे माफी मागेन. प्रयत्न करू आणि ते टिकवून ठेवू. आम्ही तुम्हाला तुम्ही जे आम्हाला संविधानातून हक्क अधिकार दिलेत ते आम्ही कोणाला कोणीही आमच्याकडून हिरावून घेऊ शकणार नाही. आणखीन एक गोष्ट सांगेन की ते त्यांची घोषणा काय होती, एक मराठा लाख मराठा, पण आम्ही लाखोंचे पोशिंदे आहोत, फुकटे नाही, हे लक्षात ठेवायचं. आणि त्याच्यामुळे इथून
आणि कुणबी युवा मुंबईचा कुणबी कलामंच या ठिकाणी येतो आहे. मी त्यांना सुद्धा या विचार मंचाकडे येण्याची विनंती करतो. गोपाळ सर.
आंबेडकर कुटुंब उतरले मैदानात, धुसफूस चालली या कंपनीत. आंबेडकर कुटुंब उतरले मैदानात, धुसफूस चालली या कंपनीत. आंबेडकर कुटुंब उतरले मैदानात, धुसफूस चालली या कंपनीत. आंबेडकर कुटुंब उतरले मैदानात, धुसफूस चालली या कंपनीत.
कुणबी समाज आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 कुणबी समाज संघाचा कुणबी समाजाची संघाचा. धन्यवाद मित्रांनो. यानंतर अगदी एका मिनिटात आपल्याशी संवाद साधतात अर्थातच कुणबी युवा khed चे आमचे बाळू संघ सर.
मित्रांनो, माझ्या
आम्हाला लढ म्हणा, हा सगळा कुणबी समाज या ratnagiri जिल्ह्यामध्ये पेटून उठेल आणि हा एकदा का पेटला या सरकारला कळेल की जे आरक्षण चुकीच्या पद्धतीनं या मराठ्यांना दिलेलं आहे.
गर्दी बाहेर
साहेब, एवढंच पुरे, तुम्ही फक्त आदेश द्या. हे जर आरक्षण कॅन्सल केलं नाही, हे दोन सप्टेंबरला जे आरक्षणचा जी आर निघाला तो कॅन्सल जर झाला नाही.